रामकृष्ण हरी. तात्याभाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकऱ्यांना नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आणि हे पहा, आपण आलो आहे आपल्या मकाच्या रानामध्ये. आणि हे पहा, आपण पाठीमागं एक ब्लॉक तयार केला होता, तेव्हा मका दोन महिन्याची होती आणि आता मका तीन महिन्याची झाली आहे. त्यावेळेला कंस नव्हती, पहा आता कंस निघालेली आहे आणि आपण एक त्याचा ब्लॉक बनवत आहे. मकाला तुरा निघाला आहे आता. आणि प्रथमतः ह्या प्लॉटची आपण निवड केली आहे आणि दक्षिण उत्तर याला सरी मारली आहे. आणि दक्षिण उत्तर सरी मारल्यानंतर आणि आपण प्लॉटची निवड केली आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही कशी मका आहे. आणि त्यासाठी आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने रान आपण पहिले नांगरट केली आहे. त्यानंतर रोटावेटर मारून सरी काढली आहे. आणि सरीमध्ये बघा अशा प पद्धतीने मका दोन फुटावर लावली आहे. आणि पाहू शकता आपण मकाची कणसं आणि मकाला तुरा निघाला आहे. आणि काळ्या मातीतलं सोनं म्हटलं तरी हे नाही, काळ्या मातीतलं सोनं आहे हे पहा. आणि ह्याची तुम्हाला पूर्णपणे मी माहिती देणार आहे. तर आपण ही मका सरीव दोन फुटाच्या अंतरावर लागवड केली आहे. आणि त्यावेळेला मकाला आपल्या जी कंस आपण बोलतो ना, कंस निघाली नव्हती, आता ती मकाला कंस निघाली आहे. याचे एक वैशिष्ट्य आहे, पाहू शकता आपण एका एका ताटाला तीन तीन कंस निघाली आहे. हो का, हे एक नंबरचं कणीस प्रथमतः हे निघालं आहे मोठं, दोन नंबरला हे निघालं आहे आणि तीन नंबरला हे पहा, हे का इथून निघतंय. म्हणजे एका ताटाला तीन कंस निघाले आहे. आणि याची तुम्हाला सांगतो कणसाची चांगल्या प्रमाणात वाढ झाली आहे, कारण आपण ह्या रानासाठी लेंडी खत आणि शेणखत मिक्सिंग करून रोटावेटर मारून तुम्हाला सांगतो मशागत पूर्णपणे चांगली केली आहे. आणि योग्य जातीची मकाची निवड करून आपण ती लावलेली आहे. पाहू शकता आपण कशा प्रमाणात मकाला अशी कंस निघाली आहे. सर्रास मकाला आहे ना क कणीस निघाला आहे, पाहू शकता. काही बारीक निघालेलं आहे खाली. जे टायमाला हे मोठं कणीस आहे ना, हे हे बा हे पहिल्यांदा निघालेलं आहे. त्यानंतर हे दुसरं बारीक म निघालेलं आहे. काही काहींना तीन तीन निघालेले आहे. पाहू शकता हाईटसुद्धा खूप छान मोठी झाली आहे. माझ्या डोक्याच्या वर म्हणजे सहा फूट हाईट आहे. तुरा निघाला आहे मकाला.
आणि त्या मका आता आपण ते विक्रीसाठी लगेच नाही, पण अजून पंधरा ते वीस दिवसांनी कणस काढणार आहे ती विक्रीसाठी बाजूला. पाहू शकता ताटाची साईज आणि कणसाची साईज हो का, अशा पद्धतीने पहा. आणि एका ताटाला तीन तीन कणसं निघते आहे. शक्यतो हे जे हे एक आणि असंच दुसरं जर निघाले ना तर दोनच कणसं आपण मार्केटमध्ये हे करतो. तिसरं जे कणीस आहे ते ताट आणि गायांसाठी चाऱ्यासाठी त्याचा आहे ना आपल्याला खूप प्रमाणात असा फायदा होतो आणि गाय चाऱ्यासाठी आपल्याला लागतेच. कारण ज्या वेळेला जे दोन कणसं वर निघतात मोठाली तर त्यावेळेला हे याची ताकद कमी होते तिसऱ्या कणसाची. आणि तिसऱ्या कणसाची ताकद कमी झाल्यानंतर आपण शेवटला ते काढत नाही मार्केटला, ते राहून देतो आपण. कारण कशासाठी, जनावरांसाठी. दूधसुद्धा गाई एकदम भरपूर देतात. कारण मकाला जर कणीस जर असेल एक एक तर नक्कीच त्या कणसामध्ये दूध असते. आणि त्या मकाच्या कणसामुळं मिक्सिंग कुटी बाकी इतर काही जरी गवत जरी असलं तर खूप असं म्हणजे जी गाई वीस लिटर दूध देते ना तर नक्कीच ती दोन तीन लिटरनी तिची दुधामध्ये वाढ होती. तर अशा पद्धतीने आपण ही मका हो का अशा पद्धतीने सर्व लावली आहे आणि खूप छान असा त्याचा रिझल्ट आहे. अशा पद्धतीने हो का बघा त्याची मुळं अशा पद्धतीने खत आणि शेतीला पाणी आणि मेहनत जर असेल तर न नक्कीच शेती आपल्याला आहे ना फायदेशीर आहे. आणि काळ्या मातीतील सोनं, काळ्या मातीतलं सोनं, हे काळ्या मातीतलं सोनं पाहू शकता आपण. अजून पूर्णपणे कणसाची साईज झाली नाही. ज्या वेळेला पूर्णपणे साईज होईल त्यानंतर पुन्हा एक ब्लॉक बनवला जाईल आणि पूर्णपणे तुम्हाला त्याची माहिती मी सांगितलेली आहे. तर आपण सुद्धा अशा पद्धतीने सरी काढून जर मका जर लावली आणि चांगलं जर नियोजन जर केलं तर नक्कीच असं आपल्याला उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात भेटणं भेटन. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओला कमेंट करा, चॅनलला सदस्य व्हा. पहा मकाचा कणीस तुम्हाला दाखवतो सोलून. अजून बा बा कवळे आहे अजून. पूर्णपणे अजून दाणं भरलं नाही त्याला, अजून कव कवळं कणीस आहे पहा. अजून याला आहे ना मका लागायची अजून. हे एकदम कवळं आहे, याला दाणं भरणार आहे, त्यामुळं अजून कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागणार आहे याला. धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.